कलमी चिकूच्या झाडाला छोटे छोटे चिकू आलेले आहेत, हे पहा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, हे बघा मस्त असं सूर्यानं दर्शन दिलेलं आहे. आणि काल होती कोजागरी पौर्णिमा आणि आज मी लवकर उठलेले आहे. तर ह्या आपल्या पॉन्डमधल्या ह्या कमळांनी माझं स्वागत केलेलं आहे. किती सुंदर अशी कमळं आलेली आहेत. मी तुम्हाला झूम करून दाखवते. निसर्ग सौंदर्य बघितलं ना सकाळ सकाळ, इतकं छान पूर्ण दिवस असा फ्रेश जातो. आणि दिवाळीचे दिवस आलेले आहेत. मला माहीत आहे सर्वजण आता फराळ आणि गोडाधोडाचं ह्याच्यावर सगळ्यांचा भर असणार खाण्यावर, पण तरीही आम्ही भाज्या खाणे हे बंद करत नाही. त्यामुळं आपल्याला भाज्या ह्या खाल्ल्याच पाहिजेत आपल्या हेल्दी आरोग्यासाठी. दिवाळीही एन्जॉय करायची आणि आपली हेल्थ पण सांभाळायची. चला सुरुवात करूया आपल्या ह्या दुधी भोपळ्याला हार्वेस्ट करून. तर हा मी काढलेला आहे दुधी भोपळा. बघा आपल्या वेलाला असा नवीन असा भोपळा आलेला आहे, सुंदरसा इथं दिसतोय. लिंबाचं रोपटं, हा लिंबू मोठे झालेले आहेत आता छान. तर मी एक लिंबू घेतोय, हे बघा, हे बघ घेतलं. काय माहित वेल आता हा बहुतेक खराब होणार आहे, तरी दोन तीन कारली लागले तेवढी मी तोडून घेतेय. बघा ही आपली एक दोन देशी कारली. इतकी छान फुलं आलेली आहेत अशी मस्त सगळ्या या वांग्यांना, आणि छोटी छोटी अशी वांगी आलेली आहेत. अजून खारी खारुताईनं खाल्लेली नाही आहेत. हे बघा, आणि त्या झाडाला पण फूल आलेलं आहे आणि मोठं वांग आलेलं आहे. हे बघा, ही छान अशी फुलांनी भरलेलं आहे. आणि आपण हे एक वांग काढतोय. ह्याचं आलेलं आहे, परवा एक आपण काढलेलं, हे पण छोटं आहे, मी काढत नाही. इथं पण आलेलं आहे एक वांग, नको हे काढायला, लहान आहे. तर वांगी झाली. आता आपण ह्या आपल्या देशी काकड्या काढूया. भरपूर काकड्या आलेल्या आहेत आणि सुंदर अशा, आणि तुम्हाला बघायलाही छान वाटेल, कारण आज खूप अशा ताज्या ताज्या. आणि हे बघा मुंगळे आहेत, एवढे मुंगळ्यांनी भरले. हे बघा छान काकडी आलेली आहे. तर एक पण आता ही दुसरी काकडी काढूया या इकडे. हे बघा दुसरी काढली. काकड्या इतक्या आलेल्या आहेत त्या दाखवत आहे मी. इथे एक छोटी काकडी आहे, इथे एक मोठी पण झाली आहे, वाढली नाहीये.
अशा काकड्या ना चिखलामध्ये आहेत त्या, काय माहित आता इतका पाऊस आहे. हे बघा, हे बघा, हे बघा. तर हा वेल सगळा वाळलेला आहे, तरी पण थोड्याफार अशा जून काकड्या निघतात. ह्या मी वाळवणार आहे आपल्या बियांसाठी. हे पहा, आणि हे पहा इथेही एक आलेली आहे. ऑलमोस्ट वा वाढ वाळतोय हा वेल, पण आम्ही नवीन लावलेला आहे, त्यामुळं काही काळजी नाही आपल्याला. मी दाखवते, अगदी भरपूर असं पीक आलेलं आहे आपल्या कोहळ्याच्या वेलाला. हे बघा, एक, दोन, तीन, चार आणि छोटे छोटे तर अगणित आहेत. त्यामुळं आता भरपूर आपलं बंपर हार्वेस्टिंग होणार आहे एक दिवशी आपल्या या कोहळ्याला. छोटे छोटे भरपूर भरलेले आहेत, हे पहा, मस्त ना. इष्ट लागण्यासारखे आलेली आहेत. सुंदर असा आळू आपला आलेला आहे. मी खूप वापरला, बऱ्याच जणांना पण दिलाय, तर सगळ्यांनाच याची चव अजिबात ह्याची खाज वगैरे होत नाही. एकदम छान देशी असा काळा आळू आहे आपल्याकडे. मस्त अशा मी वालाच्या ह्या शेंगा काढून घेत आहे. ह्या आम्ही बरेच दिवस काढल्या नाहीत, कारण आम्ही त्याला दाणे बनवून दिलेले आहेत. त्यामुळं हे बघा किती मोठी लांब अशी शेंग आली आहे. तर शेंगा काढल्या, मी ठेवते इथं, कारण मला इथंच एक गोसावळ दिसलेला आहे. तुम्हाला दिसत असेल तर पहा, मी काढून घेते. हे बघा, तर पहिलं गोसावळ काढलेलं आहे. आज आपल्याला व्हिडिओ कंप्लीट पहा. ते गोसावळ मिळालेलं आहे, अजून छोटी आहेत, मी काढली नाही. आपण आलेलो आहे आता हे नवीन लावलेलं आपल्या मिरचीच्या या रोपांकडं. तर ह्या मी मिरच्या परवा तोडल्या होत्या, मोठ्या आणि जाड आहेत. हे पहा, ह्या तुम्हाला माहित आहेत आणि ह्या टेस्टी आहेत. आम्ही केली, ह्याची टेस्ट केली, खूप सुंदर लागतात. दुसरी आता हे जे वेल आलेत ह्याला मी पहिल्यांदाच बघते, मला माहित नाही. आता एकच मिरची आलेली आहे, सॉरी दोन मिरच्या आलेल्या आहेत. आणि ह्या आम्ही जशा तुमच्या भेंड्या असतात काळ्या, तशा ह्या मिरच्या काळ्या आहेत. हे बघा, काळी मिरची.
ही अशी काळी पण नाही आहे, ही अशी आमसुली वांग्याच्या कलरची आहे. तर मी तर प्रथमच पाहते या मिरचीला, तर ह्याची टेस्ट पण करून बघणार आहे आता कशी आहे, तुम्हाला जरूर सांगेन. तुम्ही पण ह्या मिरचीबद्दल कधी ऐकलंय का, मला कमेंटमध्ये सांगा. झाडाच्या ह्या अशा मिरच्या तुम्हाला माहित आहे, मागच्या वेळेला पण आपण काढल्यात, ह्या भरपूर अशा मिरच्या निघतात. ह्या अजून मोठ्या पण होतील, पण मला आज पाहिजे आहेत मिरच्या म्हणून मी काढतीये. आणि ह्या लगेच निघतात अशा पटकन. बघा फ्रेंड्स, केवढ्या मिरच्या काढल्या आणि हे कॉम्बिनेशन किती छान दिसतंय. तर पहा, आपल्याला आज एवढ्या काकड्या मिळालेल्या आहेत, दुधी भोपळा, वालाच्या शेंगा, वांगी, कारली, थोडी लिंबू काढलाय आपण आणि या भरपूर अशा मिरच्या. तर हे आहे आपलं आजचं हार्वेस्टिंग. फ्रेंड्स, कसा वाटला आजचा छोटासा हार्वेस्टिंगचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करा, कमेंट जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.